गिरवली तालुका आंबेगाव येथे रात्रीच्या वेळी कार्यक्रमाला जात असताना रस्त्याचा अंदाज न आल्याने अल्टो गाडीवरील ताबा सुटून अल्टो गाडी पाणी वाहत असलेल्या कॅनॉलमध्ये पडल्याची घटना कोंबडवाडी येथे घडली. या घटनेत गाडीत असलेले दोन तरुण गाडीसह डाव्या कालव्यामध्ये वाहून जात असताना गाडीतील प्रवीण रामभाऊ घाणेकर वय 23 राहणार घाणेकरवाडी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी, सध्या राहणार पिंपळेश्वर मंदिर, मुंबई हा सुखरूप बाहेर आला, तर वैभव सुरेश मोरे वय 28 राहणार नारोडी, तालुका आंबेगाव आणि सध्या राहणार प्रतीक्षानगर, मुंबई हा बेपत्ता झाला आहे. याबाबत प्रवीण घाणेकर यांनी त्यांचा मित्र वैभव मोरे हा बेपत्ता असल्याची खबर घोडेगाव पोलीस ठाण्यात दिली असून.
मी वैभव तानाजी शेगर, पोलीस पाटील, ठाकरवाडी. रात्री 12च्या सुमारास मला एक फोन आला ठकसेन गुंड यांचा का एक अल्टो गाडी कॅनॉलमध्ये गेलेली आहे, कोंबडवाडी कॅनॉलमध्ये गेलेली आहे.
कोंबडवाडी.
मग मी लगेच या ठिकाणी आलो, पोलीस स्टेशनला फोन केला. पवार साहेब, PSI Pawar साहेब या ठिकाणी आले घटनास्थळी. त्यांनी पाहणी केली. तोपर्यंत गाडी अल्टो गाडी सत्यवान बारवे, ठकसेन गुंड यांनी ती गाडी ट्रॅक्टरच्या साहाय्याने बाहेर काढली होती. आणि त्यानंतर साधारणतः आत्ता सकाळी 11:30 वाजता पाटबंधारेचे प्रमुख कोकणे साहेब यांना कॉल केला. त्यांनी पाणी बंद करण्याची हे केलं, पाणी बंद केलं आणि आत्ता थोडं थोडं पाणी बंद होत चाललेलं आहे. एक तासाभरात पाणी बंद होईल आणि काय परिस्थिती आहे आपल्याला कळेल.
परंतु ह्या गाडीमध्ये, अल्टो गाडीमध्ये किती जण होते किंवा काय त्यांची नाव?
साधारणतः या गाडीत आहे ना, जो आपल्याला सुखरूप मिळालेले आहे त्यांनी सांगितलं की माझ्याबरोबर एक माझा मित्र होता वैभव मोरे म्हणून, तो नारोडीचा आहे, तो मुंबईला राहतो आणि तो बेपत्ता आहे.
तो बेपत्ता झाला.
आणि अक्षय तो दुसरा एक त्याचा चिपळूणचा मित्र आहे, तो सुखरूप आहे.
ते कुठं चालले होते, कोणत्या मार्गाने काय?
नारोडीवरून गिरवलीला वरातीसाठी चालले होते.
चालले होते, म्हणजे काही का कोणाचे तरी माहीत.
हां, वरातीसाठी.
हां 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 तर अजून म्हणजे एक बेपत्ता झाला आहे आणि एक जण आहे सुखरूप आहे, तो पोलीस स्टेशनला नेलं आहे त्याला.
हो.
म्हणजे त्याचे जबाब चालू आहे.
चालू आहे.
आणि जो बेपत्ता आहे तो सापडण्यासाठी जलसंपदा विभागाने जो डावा कालवा आहे येडगाव धरणात जातो, त्याचं पाणी कमी करून बंद करण्याचं काम चालू आहे.
हो. हो. चालू आहे.
आणि भविष्यात तो जो बेपत्ता आहे तो बी सापडेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. चालेल, हरकत नाही. आता बघा, आपण आता जे कोंबडवाडी आहे तिथे त्या स्पॉटला उभे आहेत. जी गाडी आली अल्टो गाडी, म्हणजे अल्टो गाडी इथं उभी आहे. अल्टो गाडी पहा समोर आहे, MH 04 HU 1160.
ही गाडी इथं आणि ही गाडी आहे, तर ही गाडी ह्या पाण्यामध्ये इथं पडलेली होती. रात्री काहीतरी 12, 12:15ला स्थानिक ग्रामस्थांना माहिती देण्यात आली. दोघेजण अल्टो गाडीत होते आणि दोघेजण अल्टो गाडीतून म्हणजे कुठेतरी कार्यक्रमाला चालले होते रात्रीचे आणि गाडीचा ताबा सुटून ती कॅनलमध्ये गेली आणि त्याच्यातून एकजण सुखरूप वाचला आणि एकजण बेपत्ता आहे. या गाडीचा दरवाजा उघडा होता आणि चारही चाकं पाण्यात वरती तरंगली होती, अशी उलट्या पद्धतीने होती. तर आता इथं स्थानिक ग्रामस्थही दिसतात आणि आता पाणी कमी होत चाललेलं आहे आणि स्थानिक ग्रामस्थ आता जो बेपत्ता आहे त्याचा शोध घेतात. नेमकं अजून काय म्हणजे ट्रेस लागलेलं नाही. सध्या पार घोडेगाव पोलीस ठाण्यात मिसिंग म्हणून एक बेपत्ता असल्याची घोडेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भालेकर यांनी सांगितले. ग्रामस्थ, पोलीस पाटील आणि नारोडी आणि चासचे ग्रामस्थ इथं समोर दिसत आहेत. जवळजवळ घटना घडून आता जवळजवळ 20 एक तास होत गेलेले आहेत, परंतु एक जण अजून बेपत्ता आहे, त्याचा शोध लागलेला नाही. त्या दृष्टीने जलसंपदा विभाग पाणी कमी करून शोध घेण्यासाठी सहकार्य करत आहे आणि जो बचावला आहे तो त्यांना आता घोडेगाव पोलीस ठाण्यात नेऊन त्याचे जबाब घेण्याचे काम चालू आहे. नेमकं कशी घटना घडली किंवा काय ते समजले नाही, परंतु आता आपण ज्या ठिकाणी घटना घडली त्याच ठिकाणावरूनच ही दृश्य पाहत आहे.
गणेश ज्ञानेश्वर बारे.
हां, नेमकं कशी घटना घडली किंवा तुमच्याकडे कोण आलं, कुठं राहिलाय तुम्ही? या घटना जिथं घटना घडली त्याच्यापासून किती अंतरावर आहे?
10 मिनिटाच्या अंतरावर.
हां, तर तुमच्याकडे कोण आलं पहिलं?
तो जो गेला ना पाण्यात, गाडी गेली होती ना फोर व्हीलर, तो त्याच्यातला एक जण वाचलेला, तो आलेला.
हां. हां, तो काय म्हटलं आल्यावर?
तो बोलला, दादा दादा असे माझं.
रात्री किती 12, 12:30ला आला?
11:30.
साडे झोपले होते तुम्ही?
हो, आम्ही झोपलो होतो, माझे वडील आणि माझा भाऊ बाहेर होता.
हां.
मग माझ्या भावाने मला आवाज दिला. तो बोलला, दादा दादा असं झालं, माझा मित्र आहे तो, त्याला वाचवा.
हां.
मी कसा तरी वाचून आलोय बाहेर.
हां.
आमची फोर व्हीलर कॅनलमध्ये गेलेली.
हां, मग तुम्ही आले, काय परिस्थिती होती त्यावेळेस?
हो. परिस्थिती त्यावेळेस गाडीची लाईट चालू होती. आम्ही इथं आलो त्यावेळेस.
हां.
मग आम्ही शोधायला गणेशवाडीपर्यंत गेलो.
हां.
दोन टू व्हीलर घेऊन.
हां.
इकडं तिकडं पाहिलं, आम्हाला काय भेटलाच नाही तो. तो
नाही नाही, गाडी म्हणजे उलटी चाकावरती होती, कशी होती?
हा, चाकीवर होती.
आणि दरवाजा निघाला होता?
हो, एक.
कोणत्या साईडचा?
कोणत्या वरल्या साईडचा दरवाजा निघाला.
हां, आणि तो म्हणलं त्याच्यात कोण होतं हे काही दिसलं नाही त्यावेळेस?
नाही, त्याच्यात आम्ही एक जण गेलेला, काही दिसतच नाही.
दिसलं नाही. आणि नंतर मग तुम्ही शोध घेतला, काही सापडलं नाही?
सापडलेच नाही आम्हाला गाडी.
मग नंतर ही गाडी कधी काढली तुम्ही वर?
मग आम्ही नंतर काहीतरी 12, 12:15 वाजता बाकीचे पोरं आले, वरातीला गेलते ना, तिकडली पोरं आली आणि इकडले 10-20 जण, मग असे 30-40 जण मिळून आम्ही गाडी पहिले ओढून काढली.
हां. बाहेर काढली.
हा, व सरळ केली. आम्हाला काय वाडाने मग ट्रॅक्टरवाल्याला बोलावलं, ट्रॅक्टर आला, ट्रॅक्टरने मग ओढून काढले.
ओढून काढली.
हो.
हां, नंतर जो आला तुमच्याकडं बुवा अशी अशी घटना घडली बुवा किंवा मी वाचलो, तो घाबरला होता.
तो टणटणा, तो खूप घाबरलेला होता. हा, तो बोललेला का मी माझा मित्र आहे, त्याची वाईफच्या मैत्रिणीच्या कार्यक्रमाला मी तिकडं चाललो होतो.
कुठं चालले होते?
इकडे वारातील चालले होते गिरवलेला कुठं.
गिरवलीच्या दिशेने.
हो, चास मार्गे.
आणि आले कुठून होते? चासमार्गे आले होते आणि गिरवलीच्या कार्यक्रमाला चालले होते वरातीला, आणि मग त्यामुळे ही घटना घडली.
हो हो, वरातील चालले. हो,
नेमकं गाडीचं काय कंट्रोल सुटलं, काय झालं असं काय अंदाज आहे?
गाडी त्यांना आवरलीच नाही, ते मॅप लावून चालले होते. त्यांना एक वेळेस टर्न कळालेलं नसेल किंवा आणि एकतर ॲक्च्युली ते फुल स्पीडने असणार आहे.
फुल स्पीडने असतात, म्हणजे घटना तर दुर्दैवी झाली.
हां, दुर्दैवी झाले, फुल स्पीडने असणार.
हा, आणि आता मग सकाळ धरून सगळे ग्रामस्थ तुम्ही इथं थांबून आहे, अजून बेपत्ता आहे, त्याचा काय तपास लागलेला नाही.
हो, सगळे आम्ही रात्री 2 वाजेपर्यंत आम्ही इथंच होतो. तपास आता जेव्हा ज्यावेळेस कॅनलचं पाणी बंद होईल त्यावेळेस भेटेल.
भेटत ना,
आता भेटेल किंवा का तो पळून गेला ते पण नाही सांगू शकत.
काहीच सांगू शकत नाही, अधिकृत नाही माहिती.
हो, भेटेल तेव्हा.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.